नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सु सांस्कृतिक मंत्री. दरवर्षी आपण आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार हा कार्यक्रम आयोजित करतो. या कार्यक्रमाचा हा पाचवा वर्ष हे सांगताना मला फार आनंद होत आहे. या या संदर्भात आमच्या शाळेची मुख्यमंत्री आपले निवेदन सादर करत आहे.
नमस्कार, मी ईश्वरी राठोड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज आम्ही पुन्हा एकदा आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार यासाठी आव्हान करत आहोत. हा वर्ष म्हणजे या कार्यक्रमाचा पासा पाचवा वर्ष, म्हणून मी महाराष्ट्रातल्या लेखक, कवी, कथाकारांना व बाललेखकांना आव्हान करते की त्यांनी लवकरात लवकर आपले ग्रंथ आम्हास पाठवावे, जेणेकरून आम्ही पाच उत्कृष्ट अशा ग्रंथाची निवड करू व त्यांना सन्मानित करू.
नमस्कार. ग्रंथ पाठवण्याची अंतिम तारीख पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
ग्रंथ पाठविण्याचा पत्ता: युवराज माने, सत्तावीस, आनंदाचं झाड, बोर्डीकर कृषी कॉलेजजवळ, परभणी रोड, सेलू, पिनकोड क्रमांक त्रेचाळीस पंधरा शून्य तीन.
आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार या उपक्रमाविषयी अधिकची माहिती मिळवण्यासाठी चलभाष क्रमांक पंच्याहत्तर सतरा सत्तेचाळीस पंच्याऐंशी सत्तर. पुन्हा एकदा ऐका, पंच्याहत्तर सतरा सत्तेचाळीस पंच्याऐंशी सत्तर.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.